Smart Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही मासे पकडायला चाललो आहे. हा बघा, हा आमचा नितेश. आणि ते कसे पकडणार त्याच्यासाठी कोईण बनवली आहे आधुनिक पद्धतीने.
खेकडे खेकडे.
खेकडे किंवा मासे दोन्ही ट्रॅप होऊ शकतं त्याच्यामध्ये. तर ते कसे पकडणार तर ते आज आमचा नितेश, आमचा भाऊ, तो सांगणार आहे. ह्याच्या पुढची व्हिडिओ त्याच्याकडूनच बघा.
हो, मी सांगणार. मित्रांनो, आज तुम्हाला आम्ही मासे कुर्ले कसे पकडतात ते दाखवतो. ही आम्ही नवीन पद्धतीची एक कोईण बनवली. एक आपण बरणी, तीन बरणी घेतली, तिला असं गोल कापलं आणि आणि ही आपली बॉटल आहे अडीच अडीच तीन लिटरची, ती आम्ही अशी कापली आहेत आणि पाणी जायलासाठी चार पाच होल पाडले आहेत आणि हे दोऱ्याने बांधलेलं आहे जाड्या.
कापलंय, याचं झाकण कापलंय, बॉटल आहे बघा, लिटर. हा, आणि त्याच्याने हे हे बांधलेलं आहे ना काहीतरी. हा,
आणि आता आम्ही तुम्हाला
आणि त्याच्यानंतर ही बाटली बघा त्यांनी अशी कापली आहे अशी साईडला, म्हणजे भुतूर बरोबर कुर्ली बिरली जाऊ होई.
कापली आहे ही बघा, अशी भुतूर गेली काय कुर्ली जाणार नाही.
पण येताना हा येता कामा नये, म्हणजे खूण कशी असतात तशा टाईप.
येताना येता कोण असे असे अजून एक होल टाकलेले होय.
ही आधुनिक कोई नाही. आणि हे बा बाकी बाजू होल टाकलं माये.
आणि ते बघ पप्पांकडे एक आतडे, आतडे नाही, ह्या को को ह्याच्या बांगडाचे डोके असत.
हा, डोके असत म्हणजे त्याच्यानी त्याच्या वासान ते येतात.
हा हा आतडे आणि आतडे पण परत भाजी बिजी टाकलं काय कुसली काय येत.
आणि कुसलेले हा आतडे सुद्धा आपण टाकतो, पण आता आतडे नाही, पीठही टाकू शकतो ना, पिठाचे गोळे ना मासे तरी.
होय, पिठाचे नाही, पिठा मासे तरी
म्हणजे आता आपण कुर्ले पकडतो आणि मासे म्हणजे दोन.
कुर्ले मासे दोनही येतात.
आणि ह्या आणि ह्या बांधूचा लागतात थंय
हा, ह्या म्हणजे असा थंय बांधला ही दोरी पाटी बांध फांदी.
फांदीक बांधूची लागतात झाडा बिडाक बाजूच्या.
हा, म्हणजे मोठं पाऊस येलो तो वाहन जायत म्हणून. आता तुम्हाला बाणवती कशी ती दाखवतो, थंयच बघूया.
हा, ते आपण डायरेक्ट थंयच बघूया. काय म्हणतो, चला चला. आणि हो मासे पकडण्यात खेकडे पकडण्यात तरबेज. खेकड्यांका घाबरता, माशांका तसं घाबरणार. ते तिकडे हे घेऊन चालले माशाचे डोकी. आणि जंगल खूप. अरे बाबा बाबा, हे बघा, ह्यो आमचो होळा, अडे बावडिया, अडे आम्ही माड लायलो, हे तुमका माहित असताना. आता गणपती आम्ही वाटा केलो. हे बघा, पहिला असं माती होता सगळा, चिरे बिरे राहिलो. खडे लायताय ह्या बघा आता मित्रांनो, ही आधुनिक पद्धतीने कोईन कशी बनवली ती ह्या बाबल्यान आमच्या सांगल्यानं जा. आता हे माशाचे डोके आणि टाकलो, म्हणजे कुठलेलो पदार्थ आहे चालता, जे कोंबड्याचे आतडे वगैरे टाकतो. दोन वेळा आतडे टाकलो आम्ही आधी, तर आतडे गावाक नाही म्हणून आम्ही माशाचा टाकतो. आणि कधी ह्या पकडताना आशा करूची नसता, बरोबर ना बाबू?
हो, अशा आणि कोणाक सांगूच
म्हणजे सांगूचा नसता आमका गावतले वगैरे. अचानक गावतले सकाळी तेव्हा आपण बघायचा.
पिशवी
कुसला मा वास आणि वासच येऊ तरत तरत ते येतले असं असतं याच्यात.
टाकून दिलं.
पिशी थंय टाकून दे, लांब टाक.
लांब.
हे कसे टाकता आता?
वर्णिकांमध्ये वर्णिक कसं
हे काढ,
असे झाकण काढून मग आपण घेऊ शकतो इथून.
म्हणजे डायरेक्ट टाकता पिशे सकट, मग त्या वासानच येतले ते.
हा डायरेक्ट हा पिशवी सकट. हा तेव्हा नाही तर नाही तर होळ वाईट जरा पाडूच
वाय होल बिल पाडूची गरज नाही मग. वाय वाईट पाडूया कारण तसं तरच तो वास जातलो.
हा आणि मग ते
आणि सगळा असा टाकला तर परत होण्याची शक्यता
असं नाही नाही व्हायचे ना तर ते कुर्ले खाऊन जातले.
हा. आणि ह्याच्यावर कसे ते पेंडिंग म्हणजे टोचत राह हो.
टोचत राहतले तोडून मग तो कोणतरी
आणि तसे ते बाहेर जाणार नाही ना पटकन, नाही जायचं.
तसे बाहेर जायचे नाही पण खूप.
कारण ह्या बघा, ह्या कसा असता, ह्या वरसून गेला का ह्या असा होताला.
ह्या बघा आता ह्या बघा हैसर असं कापूचा लागतं.
हा कापून ठेव बघा, पण वर असे येऊचा
ह्या बघा ह्या बघा येऊच. ह्या बघा असे गेले ना असे बुतूर.
हो
हे बघा आता येतले कसे.
हा परत वर येऊक चान्स नाही त्यांका असं.
हम्म त्यांका म्हणजे कळायचा नाही.
हे बघा, ह्या आतमध्ये आम्ही टाकलो, एका दोन तीन होल टाकलो पी पिशयंका. ह्या गच्चम बांधू. ह्या आता कसा बांधतात बघाच. आता वाय झाली पाऊस पडलो ना दोन चार दिवस कालपासून, म्हणून वाय आपले
हम्म आणि आता कसे तापीक कसे मासे कुर्ले बाहेर पडते.
हो माशांनी कुर्ले गावले हो.
चला
तर चला पाणी
आणि हे बघा आम्ही हडा गेला गणपती बुडवलेला होता
हडे गणपती बुडायचं. हे बघा, हे हडे गणपती ठेवतात सगळ्या. हे बघा, तुमका माहितच असताला.
बघा गणपती गेला आम्ही.
आणि हयसून अशी वाट हा.
हे बघा यंदाचे आम्ही व्हिडिओ करून हे बघा गणपतीची माती ही बघा.
ए काढणच नाही मरे मेरा
अरे कालच लोक घेऊन जातात ती. अरे गणपती हा नागोबा आता कशी आता कोणावरच आता काढूच नाही कशा माहिती आहे.
नागोबा म्हण हो. <laughs> हम्म
मग पाणी असला ना तर लय गाव सुटणार म्हणून
हम्म पुढे लावताय
खरे गाव
आणि हय सकाळी येवचा लागताला मग तुका
सकाळी
तरी किती वाजता
पाच सहा सकाळी गावले तर मग पाणी तरी घेऊन जात
काढून घेऊन जाता? बरोबर, खुनय लोक काढून घेऊन जाता.
म्हणजे कोणा लोक म्हणताना हा काहीतरी बरा बाबा काढूनच घेऊन जाऊया, काहीतरी चांगलं घातलं गावले तर गावले चाल आणि काढून घेऊन जातो. मग सकाळी सहा वाजता आणि संध्याकाळी संध्याकाळी कसं कोण येणार नाही, एक दोन माणसं येतात. आणि सकाळी फाट्यात कोण येतला फक्त दोन चार माणसं म्हणायची फाट्यात चालते त्याला संध्याकाळी जायचं.
हा हा
आणि ही असं कोणाला सांगायचं नाही, आपण स्वतः करायचं.
हम्म म्हणजे असा ठेवता कामा नाही तुझा म्हणणं.
आणि आता आता तुम्ही सगळ्यांचं गावभर सांगितलं इतके कुर्ले गावले इतके कुर्ले गावले, मग मी लय कुर्ले पकडतो आणि अशी बी अशी गा आता घालूक जाते. तर सांगितलं की ती लोकांच्या असे होतं आमच्या गावनच नाही आणि आपण बरे बरे खातो म्हणून ते म्हणून कोणा सांगूच ना सांगूच नसता.
<laughs> सांगूचा नसता सुमडीत सगळा काय म्हणतो.
हो आपण स्वतः करायचा आणि
हा गावल्यार मग काय तो बाबा टोकर
नाही बोमाटो करायचं नाही, सांगायचं दोनच गाव दोनच कुर्ले गावले आमका लय गावाक नाही असं सांगायचं. नाही तर ते म्हणतात हा खरे गाव तुमका अशाच लावूया गावाकच नाही हा केला का.
बांधतो
हे बघा मित्रांनो अशी बांधावे लागते
पाण्याच्या झोताच्या साईडीन होल ठेवचो लागता मग
पाण्याच्या धोताच्या साईडने नाही का हडेन असंच बांध केला तरी काय नाही.
बिळातसून येतात खेकडे.
हम्म ते बिळात असतात.
एका टायमात चार तरी होय, तीन चार.
आता जरा दगड
असा या गावाला बघा असा पाळाक बांधला झाडाच्या.
चला
हे बघा अशी पिशी रव रवा कोय आतमध्ये. हे बघा मासे दिसतात बघा एक दोन. हे पटकन ट्रॅप होते. उद्या सकाळी आपण येऊया.
हो बघा एक फटक करून गेलो. तू जाणार
त्या गावाला सकाळचे साडेसहा वाजले. आपण बघूया कोण लावली आहे त्याच्यात खेकडे किंवा मासे आले आहेत का. एक्सायटेड फक्त तोंड धुवून येलो हा बघा. मी सुद्धा किती घाई लागली आहे बघा त्या का.
हे बघा खेकडे इले.
असा
होय तर बघ
वा अगे बाय माझे हे बघ एक तर मोठं तीन चार मासे आहेत काय रे.
मासे असं थोडे
वा चला आता घराकडे घेऊन जाऊया.
खाऊ नाही त्यांनी.
झालं
ते आज संध्याकाळी परत संध्याकाळी
परत संध्याकाळी
पडली का पडले तर पण
पाणी असं ओ असं
किती
आपण काल टाकलेलं
हो.
दोन गावले मग.
हो.
एक मोठी आणि एक छोटी गावली. असे गावतात मित्रांनो, कधी जास्त गावतात. एकदा आम्ही टाकलेलो आतले स गावलेले आणि मोठी कोईन होती बाई.
संध्याकाळी झालं.
एक मोठी आणि एक छोटी कुर्ली गावली आहे. तुझी शेंगटी काय गेली रे?
हम्म.
आई बघ शेंगटी म्हणजे गावली म्हणतो मग.
यार मासे तू बघितलं ना भुतूर गेलेले.
होय होय बघा.
तुम्ही पण अशी कोईण बनवा आणि मासे कुर्ले पकडा.
तर मित्रांनो, ही adhunik padhhatichi koin तुमका कशी वाटली नक्की सांगा. आज दोनच कुर्ले गावले, एक छोटी आणि एक मोठी कुर्ली गावली आहे. कधी चार गावतात, पाच गावतात, कधी त्यात मासे असतात शेंगटी आणि पण आज दोनच गावले. तर तुमका कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही असे कोईन मासे खेकडे कुर्ले काय तर पकडा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि काय तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये.